नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवी सनईकर, राहणार वाई, तालुका मंठा, जिल्हा जालना. गेल्या 2 वर्षापासून मी अविनाश मेमाणे सरांचे व्हिडिओ पाहतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांचं मार्गदर्शन अवगत केलं आणि त्यांच्या पहिल्या प्लॅनिंगच्या हिशोबानं माझ्या गुलछडीला, माझ्या निशिगंधाला मी त्यांच्या मार्गदर्शनानुसार खते, औषधे आणि त्यांच्या पद्धतीचं जे काही नियोजन असेल ते नियोजन मी ठेवण्याचा प्रयत्न केला. तर मी 3 महिने परेशान होतो, gulchadi काडी फेकीत नाही, काडी फेकीत नाही म्हणून. आज माझ्या प्लॉटमध्ये मी त्यांच्या मार्गदर्शनाच्या हिशोबानं खते वापरली, नियोजन ठेवलं. तर आज तुम्ही पाहू शकता माझ्या प्लॉटमध्ये किती काड्यांची संख्या दिसायला लागली. ही gulchadi सप्टेंबर ऑक्टोंबरच्या काळामध्ये लावण्यात आलेली आहे. तर सप्टेंबर ऑक्टोंबरच्या हिशोबानं आता जो माल तुम्हाला दिसायला आहे त्या हिशोबानं हा माल खूप चांगल्या प्रकारचा आहे. अविनाश मेमाणे सरांनी मला 1448, 1261 अशी बरीच त्यांची जे काही यूट्यूबवर मी बरीच माहिती पाहिलेली आहे आणि त्यांच्याकडून मला फोनवर पण वेळोवेळी मार्गदर्शन भेटलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हा प्लॉट. मी राहणार वाई, तालुका मंठा, जिल्हा जालना. अविनाश मेमाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही gulchadi नियोजनामध्ये ठेवलेली आहे. तर अविनाश मेमाणे सरांचे खूप खूप आभार. त्यांच्याकडून मला जे मार्गदर्शन भेटलं आणि त्यांच्यामुळे माझ्या निशिगंधा या प्लॉटमध्ये जे काही तुम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित दिसायला लागलं आहे ते त्यांच्या नॉलेजमुळे आणि त्यांच्या प्लॅनिंगमुळे हे यशस्वी झालेलं आहे. सध्या तुम्ही माझ्या प्लॉटमध्ये बघू शकता की काड्यांची संख्या ही जेमतेम भरपूर अवस्थेत आहे. किमान मला या प्लॉटमधून सुरुवातीला 20 ते 25 किलो तरी माल निघायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.